नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पुढे पाहत आहोत. रोहिणीकडे राहूल आलेला असतो आणि तो म्हणतो की मम्मा मम्मा माझ्याकडे एक गुड न्यूज आहे, एक कमाल न्यूज आहे. रोहिणी म्हणते मला आधी सांग, मी ठरवते ती कमाल न्यूज आहे की नाही. राहूल म्हणतो दरवर्षीप्रमाणे कोल्हापूरच्या देवीच्या हाराची स्पर्धा सुरू झालेली आहे. रोहिणी म्हणते त्यात काय नवीन आहे? राहूल म्हणतो अगं पूर्ण ऐकून तरी घे, तुला माहिती आहे का यावर्षी स्पर्धेमध्ये श्रीनाथ ज्वेलर्स भाग घेणार आहेत. रोहिणी म्हणते यात काय खुश होण्यासारखं आहे, नेहमीप्रमाणे अद्वैतच जिंकणार माहिती आहे मला. राहूल म्हणतो आपण जिंकून दिलं तर तो जिंकणार ना मम्मा, असं तो म्हणतो. अद्वैत आणि कला यांना तोंडावर पाडण्याचा माझ्याकडे सॉलिड प्लॅन आहे. रोहिणी म्हणते काय, खरंच तू अगदी राईट ट्रॅकवरती चाललेला आहे, काय प्लॅन आहे ते? राहूल म्हणतो अद्वैतचं जे काही डिझाईन्स आहे ते मी मिळवणार आणि ते श्रीनाथ ज्वेलर्स यांच्याकडे जाऊन लीक करणार. रोहिणी म्हणते त्याने काय होणार, अद्वैतला कळल्यानंतर अद्वैत माघार घेईल आणि दुसरी गोष्ट ते ज्वेलर्स अद्वैतच्या आधी जर त्यांनी ते डिझाईन्स पब्लिश केले तर अद्वैत अद्वैत पूर्णपणे फसेल. त्यानंतर रोहिणी म्हणते राहूल तू एवढा हुशार कधीपासून झालास? राहूल म्हणतो हे मम्मा असं बोलू नको ना. रोहिणी म्हणते बरं ठीक आहे, पुढच्या प्लॅनबद्दल बोल, पटकन कामाला लाग आणि काही करून ते डिझाईन्स मिळव. रोहिणी म्हणते हे बघ, ही सगळी प्रोसेस करत असताना कुणाच्याही नजरेत पडू नकोस आणि खास करून डॅडच्या, कारण डॅडचं सगळीकडे खूप लक्ष असतं. त्यानंतर राहूल म्हणतो हो हे मी करणार आहे, डॅडलाही समजेल की त्यांचा नातू किती काम करतो आहे, किती तो हुशार आहे, अद्वैतची कशी मी वाट लावतो ते यावेळी नक्कीच तू बघ, एका दगडामध्ये मी दोन पक्षी मारणार आहे.